अ, जेव्हा ट्रॉफी तुला मिळाली त्याच्यानंतर तू वॅनिटी वॅन मध्ये गेला, जेनिलिया वहिनी आणि अ, रितेश दादांना तू भेटलास. So हे जे दादा वहिनी खूप फेमस आहेत अख्ख्या जगामध्ये, त्यांनी तुला काय सांगितलं तेव्हा?
हो.
कारण I think तुमच्यात काहीतरी बोलणं झालं होतं.
आधी मी रितेश सरांच्या पाया पडलो.
क्या बात है.
पाया पडून मग गळ्यात पडलो, मग सोडलंच नाही मी लगेच, कारण आपला माणूस आहे जवळचा मराठी माणूस, आपला माणूस.
हो <laughs> हो, आपला माणूस. बरोबर.
मला लय भारी वाटलं, सोडलंच नव्हतं. सर म्हणलं काय झालं मला, काय झालं असं डोक्यावर.
हम्म. तुला त्यांनी काय जाताच सांगितलं का? काय काय सांगितलं तुला?
लय सांगितलं, तुला एक मॅनेजर देतो, हो,
क्या बात है. हा,
ते मॅनेजर आमचंच असन, ते तुला चांगलं समजून घेईन, त्याच्या ह्याने वागतो. मी म्हणलं चालतंय सर.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
परत वहिनी मला म्हणल्या तुम्ही लय भारी बोलता, तुम्ही हसावता भारी.
हम्म हम्म. क्या बाबा, हे एक स्पेशल आणखीन एक आठवण मला अशी वाटते की अं, रितेश भाऊ हे कधीही इतरांशी कधी सेल्फी वगैरे घेत नाहीत, पण त्यांनी तुझ्याशी सेल्फी घेतला.
मला लय अभिमान आहे.
<laughs> हो,
तीच की सरांनी सेल्फी माझ्या बरोबर घेतली.
स्वतः फोन काढला.
हा, स्वतः फोन काढून सेल्फी घेतला आमचा तिघांचा बी, अभिदादाचा, माझा, सरांचा.
हा, हो हो, क्या बात है.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.